आनंदाची बातमी, इयत्ता अकरावीत किंवा बारावीत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठ्या शहराप्रमाणेच आधुनिक व परिपूर्ण शैक्षणिक प्रगतीच्या दृष्टीने सुसज्ज असे विद्यानिकेतन विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कृष्णभूमी, मानोरा रोड, Digras येथे प्रवेश देणे सुरू आहे. विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश व नव्वद टक्के पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा मोफत प्रवेश. आजच दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता आपल्या पल्लाचा प्रवेश निश्चित करा. वेळ सकाळी नऊ तीस ते दुपारी पाच पर्यंत. अधिक माहिती करिता संपर्क नितीन धोडरे नव्याण्णव साठ अठ्ठेचाळीस बासष्ट एकोणसत्तर, नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद निवडणुकीकरिता प्रभाग रचना पुन्हा होणार. जिल्हा परिषदचे गट व पंचायत समितीचे गण यांची सुद्धा फेररचना होणार. दिनांक सहा मे दो मे दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घेण्याचे राज्य सरकारला निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने राज्य सरकारला फेर प्रभाग रचना करण्याचे निर्देश दिले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे गट व पंचायत समितीचे गण यांची रचना सुद्धा पूर्ण करण्याचे निर पुन्हा करण्याचे निर्देश दिले आहे. Digras नगर परिषद दहा जून दोन हजार बावीस रोजी प्रभाग रचना जाहीर झाली होती. त्यावेळी एकूण बारा प्रभागामधून पंचवीस नगरसेवक निवडून येणार होते. आता मात्र पुनश्च प्रभाग रचना होणार असल्याने Digras नगर परिषदेमध्ये किती प्रभाग पडतात व किती नगरसेवक प्रभाग रचनेत निवडून येतात याकडे लक्ष लागून आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.